विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या जागा सुटलेल्या आहेत. जागा आहेत 168. पदाचं नाव आहे Jr.Assistant (fireman). आजच्या व्हिडिओमध्ये फॉर्म भरताना नेमकी कोणती डॉक्युमेंट लागणार आहेत यावरती आपण चर्चा करणार आहोत. ऑलरेडी फॉर्म कसा भरावा यावरती आपण व्हिडिओ घेतला, याच यूट्यूब चॅनलला तुम्हाला तो बघायला मिळेल. आता इम्पॉर्टंट डॉक्युमेंट कोणती, कास्ट सर्टिफिकेट, EW certificate केंद्राचं लागणार की राज्याचं, या दोन्ही मुद्द्यांच्या अनुषंगाने पुढची 5 मिनिटं आपण चर्चा करूया. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्याच्या अगोदर फक्त एक माहिती आपल्यासाठी, या पदासाठी Jr.Assistant या पदासाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून एक Recorded Batch उपलब्ध करून दिलेली आहे. संपूर्ण syllabus या बॅचमध्ये आहे आणि विशेष म्हणजे फायरमॅनचा जो syllabus आहे तो सुद्धा या बॅचमध्ये आहे. म्हणजे फायरमॅनचा syllabus असणारी आपली ही महाराष्ट्रातली एकमेव बॅच आहे. तो या बॅचचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, ही आहे आपली जाहिरात. यामध्ये महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि गोवा या 4 राज्यांपैकी एका राज्याचा रहिवासी असलेलाच विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. महाराष्ट्रातील आपल्या मराठी मुलांना खूप चांगली संधी आहे. एकूण पदं आहेत 168. शैक्षणिक पात्रता 10वी अधिक 3 वर्ष डिप्लोमा, अर्थात मेकॅनिकलचा चालणार आहे, ऑटोमोबाईलचा चालणार आहे किंवा फायर सर्व्हिसचा पण चालणार आहे किंवा फायरचा डिप्लोमा, या तीनपैकी कुठला तरी एक डिप्लोमा. हे नसेल तर रेग्युलर 12वी पण चालणार आहे. फक्त त्यासोबत ड्रायव्हिंग लायसन्सची अट आहे. लगेच तुमच्याकडे जड वाहन चालवण्याचं लायसन असणं गरजेचं आहे. ते नसेल तर 1 वर्ष जुनं मध्यम स्वरूपाचं वाहन चालवण्याचं लायसन, तेही नसेल तर 2 वर्ष जुनं हलक्या स्वरूपाचं लाईट मोटर व्हेकलचं लायसन असणं गरजेचं आहे. फॉर्म भरण्याची मुदत 24/3/2025 पर्यंत आहे. आता आजच्या व्हिडिओच्या दृष्टीने महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट. फॉर्म भरताना कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, तर या ठिकाणी बघा 10वीचं सर्टिफिकेट सांगितलेलं आहे, अर्थात ज्याच्यावरती जन्मतारीख असते ते सर्टिफिकेट लागणार आहे. ते नसेल तर बर्थ सर्टिफिकेट पण चालणार आहे, as a date of birth proof, म्हणजे जन्माचा दाखला म्हणून या दोनपैकी एक काहीतरी लागणार आहे. त्यानंतर domicile certificate in the prescribed format of concern state, ज्या राज्यातनं तुम्ही फॉर्म भरताय, अर्थात आपण महाराष्ट्रातनं फॉर्म भरतोय तर महाराष्ट्र राज्याचं डोमासाईल असलेलं सर्टिफिकेट आपल्याकडे असणं गरजेचं आहे. राज्याचं सर्टिफिकेट असते डोमासाईलचं, ते आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशन सर्टिफिकेट, या पदासाठी आवश्यक असलेली जी शैक्षणिक पात्रता आहे त्यासाठीचं मार्कशीट तुमच्याकडे असणं, एकतर डिप्लोमा झालेलं किंवा 12वी रेग्युलर मार्कशीट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन पण लगेच अपलोड करायचं आहे. मग ड्रायव्हिंग लायसन एकतर हेवीचं किंवा मग मध्यम स्वरूपाचं 1 वर्ष जुनं किंवा लाईट मोटर व्हेकल 2 वर्ष जुनं जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे कास्ट सर्टिफिकेट कोणतं लागणार आहे? तर बघा, त्यांनी इथे स्पष्टपणे म्हटलंय community certificate as per the government of India format. कोणाकोणासाठी? SC, ST, OBC, OBC NCL certificate should be valid for the financial year 24-25. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला जे जातीचा दाखला द्यायचा आहे, अपलोड करायचा आहे, तो तुमचा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया फॉर्मॅटमध्ये असणं गरजेचं आहे, म्हणजेच तो केंद्राचा असणं गरजेचं आहे. या ठिकाणी स्पष्टपणे उल्लेख आहे केंद्राचा जातीचा दाखला आणि NCL म्हणजे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट सुद्धा तुमचं व्हॅलिड असलं पाहिजे फायनान्शियल इयर 2024-25 या वर्षामधलं. त्यानंतर बघा, EWS certificate valid for the financial year 2024-25 issued by the competent authority not below the rank of Tehsildar in the format prescribed by Government of India. आता तुम्ही जर EWS सर्टिफिकेटचा EWSचं आरक्षण घेऊ इच्छित असाल तर तुमच्याकडे EWSचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, ते पण गव्हर्नमेंट ऑफ इंडिया फॉर्मॅटमध्येच पाहिजे आहे आणि कमीत कमी तहसीलदारने दिलेलं असावं, तहसीलदारच्या खालच्या अधिकाऱ्याचं चालणार नाही असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. हँडिकॅप तुम्ही असाल तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या फॉर्मॅटमधलं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही जर एक्स सर्व्हिसमॅन असाल तर डिस्चार्ज सर्टिफिकेट हे पण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर एक्स अग्निवीरसाठी सुद्धा सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट, तुम्ही ऑलरेडी गव्हर्नमेंट ऑफ इंडियामध्ये सर्व्हिसला असाल तर ज्या डिपार्टमेंटमध्ये तुम्ही कामाला आहात सध्या त्यांचं नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट, या पदाला तुम्ही फॉर्म भरताय याबद्दल त्यांचं काही ऑब्जेक्शन नाही याचं सर्टिफिकेट लागणार आहे. त्याच पद्धतीनं widows, divorced women and women judicially separated from their husband and who are not remarried may also upload scan copy of relevant document. विधवा स्त्री असेल, डायव्होर्स झालेला असेल किंवा न्यायालयाने सेपरेट केलेलं असेल, अशा परिस्थितीमध्ये जर परत लग्न केलेलं नसेल तर तुम्हालाही याचं आरक्षणाचा लाभ घेता येईल. त्यासाठी तुम्हाला संबंधित डॉक्युमेंट जे आहे ते या ठिकाणी अपलोड करायचं आहे. जर काही अनुभव तुमच्याकडे असेल तर अनुभवाचं पण डॉक्युमेंट तुम्ही जोडू शकतात आणि तुम्ही ऑलरेडी एअरपोर्ट अथॉरिटीमध्ये कामाला असाल तर त्या संदर्भातलं आयडेंटिटी कार्ड पण तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. तर ही महत्त्वाची डॉक्युमेंट, यासोबत तुमच्याकडे एक ओळखीचा पुरावा असलेलं व्हॅलिड डॉक्युमेंट लागणार आहे. अर्थात त्यामध्ये ड्रायव्हिंग लायसन्स ते तर इथे कंपल्सरीच आहे. त्यानंतर आधार कार्ड पण चालणार आहे, वोटिंग कार्ड पण चालणार आहे, लक्षात घ्या. आणि विद्यार्थी मित्रांनो, यासोबत तुमच्याकडे पासपोर्ट साईजचा फोटो असणं गरजेचं आहे. हे महत्त्वाचे डॉक्युमेंट आपल्याला फॉर्म भरताना लगेच लागणार आहेत. तेव्हा अजूनही फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू आहे, तेव्हा एखादा डॉक्युमेंट यातला आपल्याकडे उपलब्ध नसेल तर काढून घ्या आणि फॉर्म भरा. महाराष्ट्रातील मराठी मुलांना एअरपोर्टमध्ये Jr.Assistant पदावर काम करण्याची सुवर्ण संधी आहे. यासाठी इग्नाइट अकॅडमीने आपल्याला ही एक Recorded Batch उपलब्ध करून दिलेली आहे. फक्त 1999 रुपयामध्ये संपूर्ण सिलेबस या बॅचमध्ये कव्हर केलेला आहे, अगदी फायरमॅनचा सिलेबस सुद्धा. तेव्हा अनलिमिटेड व्ह्यूज आहेत, टॉपिकनुसार PDF notes आहेत, टॉपिक वाईज आणि फुल लेंथ टेस्ट सिरीज उपलब्ध आहे. महाराष्ट्रातील तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. बेसिक टू ॲडव्हान्स सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. इग्नाइट अकॅडमीचे ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकतात. अशाच प्रकारे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचे हे यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.